मंडळी, आज आपण शिरूरमध्ये भव्य दिव्य अशा कृषी प्रदर्शनामध्ये आहोत. तर या ठिकाणी कँरण ऑर्गॅनिक कंपनीचा हा स्टॉल आहे. तर या कँरण कंपनी गेले चौदा वर्षापासून शेतकऱ्यांसाठी माती आणि पाणी, हा डोम नंबर दोन आणि स्टॉल नंबर सात या ठिकाणी हा स्टॉल आहे आपला.
स्टॉल किती नंबरचा आहे?
आणि कँरण ऑर्गॅनिक कंपनी ही गेले कित्येक वर्षापासून, चौदा वर्षापासून शेतकऱ्यांसाठी माती आणि पाणी या विषयावरती काम करते. तर मातीला आपल्याला जिवंत करण्यासाठी आज आपण पाहिलं तर रासायनिक खतं आणि औषधं एक गाव तालुका जर म्हणलं तर हजारो मेट्रिक टन आपल्या तालुक्यात येतोय. शिवाय बुरशीनाशक आहेत, कीटकनाशक आहेत, ही सगळी पाण्यात जातात, मातीत जातात. माती आपली कडक बनत चालली, शार्पट बनत चालली, मातीचा पीएच वाढत चालला. जसं मातीचा पीएच वाढत चाललाय तसं पाण्याचाही पीएच वाढत चालला. या ठिकाणी आपण पाहिलं आता तर पाण्याचा पीएच मेंटेन करण्यासाठी कँरण कंपनीने sticon नावाची टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे. आणि मातीचा पीएच किंवा मातीचे माती ताकदीची बनवायला बॉस, बॉप आणि ओरिकेन ही टेक्नॉलॉजी डेव्हलप केली आहे. तर पाण्याविषयी आपण थोडी माहिती समजून घेऊ. आज जर पाहिलं तर आपल्या शिरूर तालुक्यामध्ये जवळपास नऊ ते दहा पीएचचं पाणी आहे. याचं कारण एकच, दरवर्षी आपण खतं आणि औषधं टाकतोय ती आपल्या पाण्यात जातात.
ऊस आहे, ऊस कांदा आता कांदा आता मका आहे.
मग या ठिकाणी जर पाहिलं तर हे आपल्या शिरूरमधील एका हापशाचं पाणी आहे. आपण चेक करूया.
शहाण्णव तेवीस एकोणसाठ
या ठिकाणी बघा, आपण
एकोणपन्नास
थोडंसं एक पाणी घेऊ.
बारा. बाळू किसन कुरे.
आता हे पाणी आपण घेतलंय, तर या पाण्याचा
नाही, सर्व
अजून दुसरं एक पाणी घेऊ. हे रेग्युलर आपण जे फिल्टरचं पाणी पितोय ते पाणी आहे.
इथे एक दोन किलोमीटर आहे.
म्हणजे फिल्टरच्या पाण्याचा पण आपण पीएच चेक करू.
आता मका आहे पाच एकर ते.
हा, हे आहे फिल्टरचं पाणी आणि
मधुकर कटके. हा.
हे आहे आपल्या नगरपालिकेतल्या हापशाचं पाणी शिरूरच्या. तर या दोन्ही पाण्याचा पीएच किती आहे आपण तो चेक करूया. हे एक थॉमस बेकर नावाची कंपनी आहे, त्याचं हे लिक्विड आहे. हे लिक्विड टाकल्यानंतर आपल्या पाण्याचा एक दोन तीन चार पाच हलवा, हे पण पाहू आपण. एक दोन तीन चार पाच. मंडळी, आता या दोन्ही पाण्यामध्ये आपण काय केलंय, हे टाक हे टाकलंय. तर ह्या पाण्याचा पीएच जर आपण पाहिलं, हे आपल्याला गुगलवरती भेटल हे पीएच मीटर. याचा जर पाहिलं आपण तर जवळपास नऊचा पीएच आहे इथं, बरोबर. आणि हे जर पाणी पाहिलं आपण, हे पाणी याचा पीएच जवळपास आहे ना एक पाचच्या आसपास आहे. आता पाच,
पाणी पाणी कोणतं कोणतं क- कशाचं आहे ते सांगा.
एक बोरचं आहे आणि एक
आता आता हे बोरचं जे बोरचं पाणी आहे त्याचा पीएच किती भेटला आपल्याला?
हां.
नऊ.
नऊ. नऊ.
आणि जे फिल्टर पाणी आहे त्याचा पीएच किती भेटला? पाच. आणि आपल्याला शेती उपयोगी जे पाणी पाहिजे त्या पाण्याचा पीएच पाहिजे सात.
सात.
मंडळी, याचा पॉईंट फाईव्हचा टॉलरन्स आहे, कमी जास्त झालं तरी चालतं.
बरोबर, चालतं.
पण ज्या जेव्हा आपण औषधं टाकतो या पाण्यामध्ये तेव्हा त्या पाण्याचा पीएच नॉर्मली वाढतो. पण ऑलरेडी पाण्याचा पीएच आता वाढलेला आहे. मग तिथं कँरण कंपनीचं हे जे sticon म्हणून आहे, हे sticon पहिली गोष्ट काय करतं, पाण्याचा पीएच मेंटेन ठेवतं, कमी पण करत नाही आणि वाढून पण देत नाही.
नाव दाखव व्यवस्थित.
केरनचं sticon, कँरण कंपनीचं sticon हे काय करतं, पाण्याचा पीएच मेंटेन करतं. पहा, माणसाला शुगर पाहिजे शंभर ते एकशे वीस,
थोडक्यात म्हणजे आपण जे रेग्युलर स्टिकर वापरतो ते एक प्रकारचं स्टिकरच आहे.
हे स्टिकर आहे, पण ते स्टिकर ते स्टिकर पीएच मेंटेन करत नाही.
वेगळं.
पण हे एक ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणून हे काय करतं, पाण्याचा पीएच मेंटेन करत मेंटेन करतं. जसं शुगर पाहिजे आपल्याला शंभर ते एकशे वीस, पण हा दोनशे शुगर असल्या गोळी खाल्ल्यावर डायरेक्ट कमी करा करून जमत नाही, तर ती मेंटेन ठेवावं लागते. तसं हे पाण्याचा पीएच कमी पण करून देत नाही आणि जास्त पण करून देत नाही, तर मेंटेन करतं. या ठिकाणी आपण काय केलं, थोडंसं स्टिकर मध्ये आपलं बुडवलं आणि याचा आपण ज्याचा पीएच जास्त आहे आठ, याच्यामध्ये आपण काय केलं, थोडंसं नऊच आहे ते बुडवलं.
नऊ सात
इथे जर पाहिलं तर या पाण्याचा पीएच आता किती दिसतोय मंडळी?
सात सात
सात. आपल्याला किती पाहिजे? सात. मग ही जी टेक्नॉलॉजी आहे ही टेक्नॉलॉजी कँरण टेक्नॉलॉजी हे पाण्याचा पीएच मेंटेन करते.
सातच पाहिजे.
हे जर पीएच मेंटेन जर केला, आपण जी पण औषधं मारणार आहेत मार्केटमधली तणनाशक, कीटकनाशक, बुरशीनाशकाचं, याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील. शिवाय आपण जे वेगवेगळ्या पिकांना कँरण कंपनीचे बॉस वापरणार आहे, बॉब वापरणार आहे, त्याचे पण रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील. हे जर स्टिकर हे sticon जर तुम्ही पाण्यामधून सोडलं तर जी खतं येतात ती खतं डिझॉल्व्ह व्हायचं काम करतं. शिवाय एक एक एकराला अर्धा लिटर आणि पाण्यातून फवारणीसाठी प्रतिपंप फक्त दहा एम एल टाकायचे, फक्त दहा एम एल.
एकरी काय प्रमाणे?
शिवाय आता हे फक्त एकच काम नाही करत, हे आलं तुमचं पीएच मेंटेन करायचं काम. शिवाय दुसरं काम काय करतं, समजा आळूचं पान आहे, या आळूच्या पानावरती बऱ्याच वेळी पाहिलं आपण पाणी थांबत नाही. साहेब दोन टिपके टाका या कोपऱ्यामध्ये, तुमच्या हाताने टाका इथं दोन तीन टिपके टाका, थोडं थोडं.
काय होते आमचा आपल्याला
हा साहेब थोडंसं पुढे घ्या ना.
हो हो हो.
एकदम बारीक बारीक
हा आता बाय पाणी टाकलंय, बऱ्याच वेळा कांद्याला घाला पाणी औषध फवारलं तर तसंच राहतं. पण हे जर पाहिलं आपण, हे पाणी पसरायचं काम करतं, बरोबर.
हम्म. प पसरायचं काम करते, बरोबर.
हे टिपके तसेच येतात, इथं जर आपण लावलं तर पसरायचं काम करेल ते, परंतु बाकीचे पाणी मात्र तसंच आहे. हा याचा मोठा बदल आहे. शिवाय या कंडिशनला जर आपण भर पावसामध्ये औषध मारलं आणि जर धुवून काढलं बघा, ज्या ठिकाणी स्टिकर आहे तिथलं धुवून जात नाही.
जात नाही, बरोबर.
आता इथे एक लावलं होतं आपण, हे तसंच राहिलं बा,
बरोबर. सो दोन पॉईंटचं तसंच राहिलेलं हे आणि हे.
तसंच राहिलं. म्हणजे एवढं हे जबरदस्त काम करतं. याच्या जवळपास असे वेगवेगळे पन्नास फायदे येतात. ड्रीप मधून सोडलं तर ड्रीप साफ करतं, औषध फवारतं, शिवाय नुसतं औषध फवारत नाही, चिटकवत नाही, तर पाण्याच्या जे पाणी आहे औषधाचं ते पानाच्या खालपर्यंत पोहोचवायचं काम करतं. एवढी ताकद या केरनच्या स्टिकर sticon आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये त्याचा अवश्य वापर करा. आपण जेव्हा वेगवेगळे औषधं मार्केटमधले आणतो आणि ती पाण्यात टाकतो तेव्हा ती औषधं पाण्यात एकजीव होत नाही, मग त्या ठिकाणी ती एकतर तळाला जातात किंवा वरती राहतात. पण अशा ठिकाणी आपण काय केलंय, हे सल्फर आहे, हे सल्फर पहा टाकून आता दोन मिनिटं झाले, पाण्यात विरघळलंय का नाही.
नाही.
पण इथं काय केलं आपण, हे कँरण कंपनीचं स्टिकर आहे, स्टिकर आहे, sticon, हे जर आपण थोडंसं पाण्यात टाकलं पहा,
झटका बसतोय त्याला एकदम फास्ट मध्ये.
हे औषध कुठे गेलं सगळं,
उकळी खांदे त्यांनी.
डायरेक्ट खाली गेले.
एक जीव झालं ना.
एक उकळी आणते ना.
मग हे याची ताकद आहे. हा, तुमचा साहेब तुमचा परिचय सांगा जरा.
मी सोमनाथ कदम बांडे, कोरेगाव दिवर.